नमस्कार श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात मी जान्हवी भागवत आपलं अगदी मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, कोणताही कार्यक्रम असला तर त्याचं सौंदर्य खुलवण्याचं काम सूत्रसंचालकाचं असतं. त्या कार्यक्रमातली सूत्रबद्धता, देखणेपणा, नेटकेपणा प्रभावीपणे व्यक्त करण्याची जादू सूत्रसंचालकाकडे असते. जर प्रभावी सूत्रसंचालन करता यावं असं वाटत असेल तर त्यासाठी कोणकोणत्या गोष्टींवर काम करायला पाहिजे हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. याच विषयावर आजच्या कार्यक्रमात आपण संवाद साधणार आहोत अभिनय, लेखन आणि सूत्रसंचालन या क्षेत्रात प्रभावीपणे काम करणाऱ्या दीप्ती कानविंदे यांच्याशी. नमस्कार दीप्ती.
नमस्कार.
आजच्या कार्यक्रमात तुझं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद.
दीप्ती, एखाद्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत किंवा कोणत्या गोष्टींवर काम करावं लागतं?
कार्यक्रम मुळात स्वीकारताना त्या कार्यक्रमाचा हेतू काय आहे किंवा तो कार्यक्रम कशासाठी म्हणून घडवला जातोय हे म्हणजे मी लक्षात घेते. मी अपघाताने झालेली सूत्रसंचालिका किंवा निवेदिका आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे ह्याबद्दलचा आपण जो थिअरॉटिकल अभ्यास म्हणतो तसा अभ्यास नाही आहे.
बरोबर.
पण काम करत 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 जे काही शिकत गेले हळूहळू, पहिल्या कार्यक्रमातल्या चुका दुसऱ्यात टाळणं, दुसऱ्यातल्या तिसऱ्यात टाळणं आणि अजूनपर्यंत चुका करत राहणं, <laughs> यामधून जसं शिकत गेले तशा गोष्टी मांडते, मी सांगते.
बरोबर, अगदी बरोबर.
तर कार्यक्रम स्वीकारताना मुळात त्याचा हेतू काय आहे तो पहिल्यांदा मी लक्षात घेते.
हं.
म्हणजे तो हेतू कळला की आपल्याला त्या कार्यक्रमाची, कार्यक्रम आयोजित करणाऱ्यांची मांडणी कळते आणि मग समोर प्रेक्षक कोण असणार आहेत त्याचा अंदाज यायला लागतो.
हं.
याचा अंदाज आल्यानंतर आपल्याला निवेदन किंवा सूत्रसंचालन लिहत असताना त्याचा आशय काय असायला हवा, तो किती सोपा असायला हवा किंवा तो गप्पा मारण्याच्या स्वरूपात असायला हवा की अगदी आणि व पण परंतु लिहून घेऊन जाऊन अगदी जशी आपण ऑफिशियल भाषा म्हणतो तसा असायला हवा, हे सगळं नंतर ठरवता येतं.
बरोबर. हं. हं.
सगळ्यात पहिलं मला असं वाटतं की मी कार्यक्रमाचा मूळ उद्देश काय आहे तो पहिल्यांदा जाणून घ्यायचा प्रयत्न करते.
हं.
त्यासाठी मग कार्यक्रम आयोजित करणाऱ्यांशी बोलत राहणं सारखं किंवा त्यांच्याबद्दल इतर काही माहिती असेल, अधिकृत ठिकाणाहून मिळालेली माहिती, ऑथेंटिक साईट्स असतात, कधी पेपरमध्ये त्यांच्याबद्दल आलेलं असतं, कधी पुस्तकं असतात, तर ह्या सगळ्यामधून अधिकृत माहिती मिळवत मिळवत तो हळूहळू असा कार्यक्रम कार्यक्रमाच्या दिवशीपर्यंत माझं <laughs> लिखाण चालू असतं.
हं. हं. बरोबर. म्हणजे थोडक्यात की संयोजकांची आणि प्रेक्षकांची अभिरुची लक्षात घेऊन आपल्याला सूत्रसंचालन केलं पाहिजे.
केलं पाहिजे. हो, खरंय.
दीप्ती, आता मला सांग, निवेदन एखाद्या कार्यक्रमाचं आणि सूत्रसंचालन याच्यात काय फरक असतो आणि त्यातला तोल कसा सांभाळायला पाहिजे?
दोन्ही कार्यक्रमांमध्ये एक अत्यंत महत्त्वाचं साम्य म्हणजे आपल्याला कार्यक्रम पुढे न्यायचा असतो.
हं.
मी आपल्याला म्हणते ह्याचं कारण तू पण याच क्षेत्रात आहेस आणि तूही गेले कित्येक वर्ष हे काम करतेस म्हणून, की ह्या दोन्ही ठिकाणी कार्यक्रम पुढे नेण्याची महत्त्वाची जबाबदारी आपल्यावर असते.
हं. बरोबर. हो, बरोबर.
तर याच्यातला फरक महत्त्वाचा म्हणजे या दोन मुळात शब्दांमध्येच सगळं दडलंय.
फरक आहे.
जे आपण निवेदन करतो थोडं खोल असतं, ते जास्त बोलतो आपण एखाद्या विषयाबद्दल, आणि सूत्रसंचालन जेव्हा असतं तेव्हा आपण कार्यक्रमाचं सूत्र आपल्याला कळलंय आणि तो कार्यक्रम पुढे नेण्यापुरतंच आपण त्यातला दुवा बनत असतो.
खरंय.
दोन्ही ठिकाणी आपण दुवाच बनतो. निवेदन हे शक्यतो गाण्याच्या कार्यक्रमांच्या दरम्यान जे बोललं जातं ते निवेदन, आणि व्यासपीठाचा जो कार्यक्रम असतो म्हणजे रंगमंच आणि व्यासपीठामध्ये जो बेसिक फरक आहे तो फरक निवेदन आणि सूत्रसंचालनामध्ये आपोआपच येतो.
निवेदन असतं. हं. हो, बरोबर.
म्हणजे दोन गाण्यांच्या मध्ये काय बोलायचं, किती बोलायचं, आणि दोन वक्त्यांच्या मध्ये काय बोलायचं आणि किती बोलायचं, ह्याच्यात बोलण्याच्या लांबीचा फरक राहतो, आशयाचा फरक राहतो, आणि मघाशी अगदी सुरुवातीला सांगितलं तसं की हेतूचा फरक हा राहतोच राहतो.
हं. हो, तो कायमस्वरूपीच असणार आहे सगळीकडे.
तो पूर्ण कार्यक्रम पूर्ण होईपर्यंत तो त्याच्यात असा काय म्हणतो रिफ्लेक्ट होत राहतो आपल्या बोलण्यामध्ये.
हं.
निवेदन आपण करत असतो, दोन गाण्यांच्या मध्ये आपण बोलत असतो, तर समोर प्रेक्षक गाणी ऐकायला बसलेला असतो. त्याच वेळेला कार्यक्रमाच्या आयोजकांनी काहीतरी उद्दिष्ट ठेवून तो कार्यक्रम केलेला असतो. कधी फक्त मनोरंजनाचा असतो, कधी देवाच्या ठिकाणची सेवा म्हणून आयोजित केलेला असतो, कधी काहीतरी सोशल कारण असतं, सामाजिक कारण असतं आणि म्हणून मग करमणुकीचा कार्यक्रम हवा म्हणून केलं जातं. तर प्रत्येक ठिकाणचा उद्देश वेगळा असतो, त्यामुळे त्या उद्देशामुळे समोरचा प्रेक्षक वेगळा असू शकतो, म्हणजे असतोच असं नाही, कारण समोर गाण्याचा कार्यक्रम चाललाय.
हो. हं.
तर त्या दोन गाण्यांच्या मध्ये बोलत असताना समोरच्यांना पटेल, रुचेल, आवडेल असं बोलणं आणि समजेल अशा शब्दांमध्ये,
बरोबर. सहज सोप्या शब्दांमध्ये.
सहज सोप्या शब्दांमध्ये. मला नेहमी असं वाटतं की जितके आपण जास्ती प्रिपेअर्ड असतो तितके जास्ती उत्स्फूर्त असतो.
हं. बरोबर.
म्हणजे कार्यक्रमाबद्दल आधी जर विचार केलेला असेल तर त्या कार्यक्रमाचा फ्लो आपल्या लक्षात असतो किंवा आपल्या डोक्यात तयार असतो आणि त्या फ्लोनुसार आपण बोलत जातो.
हं. तिथे मी येतेच आहे, तुला विचारणारच आहे त्याबद्दल की हे सूत्रसंचालन जे आपण करतो त्याचे टप्पे कोणते लक्षात घ्यायला पाहिजे?
<laughs> सूत्रसंचालनामधले टप्पे, ह्यातला हा महत्त्वाचा टप्पा असा आहे की कार्यक्रमाचा फ्लोचार्ट तयार करून घेणं.
बरोबर.
हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा की कुठल्या गोष्टीनंतर कुठली गोष्ट प्रत्यक्ष घडणार आहे आणि ते झाल्यानंतर मग त्याच्याशी अनुषंगाने लिखाण.
हं.
तर कार्यक्रम ठरल्यानंतर किंवा कार्यक्रम आता लिखाण आपल्याला करायचं आहे कुठल्याही कार्यक्रमासाठी, तर त्याच्यासाठी मी कार्यक्रमाचा फ्लोचार्ट पहिल्यांदा तयार करून घेते की आधी काही प्रास्ताविक असतं, मग स्वागत असतं, मग जे काही कार्यक्रमाचे क्रम असतो तो लिहून घेते.
हं. हं.
तो लिहून घेतल्यानंतर एका नजरेत कार्यक्रम येतो. तो एका नजरेत कार्यक्रम आला की मग त्याचं लिखाण सोपं जातं. पुन्हा एकदा म्हणजे निवेदनाकडे आणि सूत्रसंचालनाकडे बघताना सूत्रसंचालन करत असताना कार्यक्रमाचं दोन घटनांच्या मध्ये आपल्याला तितकंच बोलायचं असतं जितकं भाजीत मीठ असेल, कारण सूत्रसंचालक जास्ती बोलायला लागला की कठीण होऊन जातो मग तो कार्यक्रम सगळा, शोभा निघून जाते.
हं. कार्यक्रमाची शोभा निघून जाते.
ते सूत्र खरं तर निवेदन करताना सुद्धा पाळावं लागतं. फक्त मी मगाशी म्हटलं तसं मर्यादा थोडी जास्त वाढू शकते आपली, पण पुन्हा एकदा ते लक्षात ठेवायला पाहिजे की कार्यक्रम गाण्याचा आहे, माझ्या निवेदनाचा कार्यक्रम नाही आहे, मला ऐकायला आलेले लोक नाही आहेत, लोकांना गाणी ऐकायची आहेत आणि त्या गाण्याला अनुषंगाने माझ्याकडे काही माहिती आहे का, मला त्या गाण्याबद्दल आणखीन आशय काही मला समजलाय का, त्या गाण्यातला आशय मला जो समजलाय तो काय उलगडून दाखवता येईल, ह्या सगळ्याचा म्हणजे त्या गाण्याबद्दल आपण विचार करत राहतो.
हं. हं. बरोबर.
तर हा कार्यक्रम प्रवाही राहिला पाहिजे ही सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी दोन्ही ठिकाणी येते, सूत्रसंचालन करताना सुद्धा आणि निवेदन करताना सुद्धा. त्यात कमी जास्ती झालं तर तोल बिघडू शकतो. म्हणजे मगाशी तुम्ही म्हणालात की समतोल कसा त्यातला सांभाळावा, तोल सांभाळावा कसा, तर त्याच्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की किती बोलायचं आणि ते मोजकं बोलत असताना शब्दांचा योग्य वापर कसा करायचा.
हं. हो, बरोबर. हं, हं. त्यासाठी भाषा समृद्ध असली पाहिजे.
भाषा समृद्ध असली पाहिजे. त्याच वेळेला आपण जे बोलतोय ते काही कॉन्ट्रवर्शियल नाहीये ना, हे सुद्धा आता थोडं सेन्सिटिव्ह व्हायला लागल्यात सगळ्या गोष्टी.
हं. बघणं गरजेचं आहे. हं.
त्यामुळे तटस्थपणे आणि अधिक आपलेपणाने हा तोल सांभाळत जर बोलत गेलं तर चांगला होतो कार्यक्रम. एखाद्या गोष्टीबद्दलचं माझं मत काय आहे ते तिथे नाही मांडायचंय. फॅक्ट्स मांडता येत असतील तर मांडाव्यात. गाण्याबद्दलचे आशय मला समजलेले मी बोलत असेन तर ते बोलावेत, पण त्या गाण्याचा आशय आत्ता कुठल्या तरी तात्कालिक घटनेशी संबंधित आहे आणि ते मग माझं मत असेल तर मी माझं मत नाही मांडायचं तिथे.
बरोबर.
मत मांडायचे व्यासपीठ वेगळी असतात.
हं.
त्याच वेळेला कार्यक्रम जो घडतोय त्या कार्यक्रमामधली इन्व्हॉल्व्ह असणारी जी माणसं आहेत किंवा त्यांचा जो हेतू आहे त्याला मी माझं समजलं पाहिजे, तर मग तो कार्यक्रम माझा होतो आणि मग समोरच्यापर्यंत आपण जास्त छान पद्धतीने पोचू शकतो असं मला वाटतं.
हं. हं.
कारण ऐकणाऱ्याला प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की ही माझ्याशी बोलते.
बरोबर. संवाद साधता आला पाहिजे.
संवाद साधता आला पाहिजे. मग तो अजूनही माझा प्रयत्न चालू आहे. म्हणजे तो का चालू आहे तेही सांगते.
हं.
आत्ता रिसेंटली एक कार्यक्रम झाला. तो कार्यक्रम झाल्यानंतर एका छोट्या मुलीने मला येऊन विचारलं की तू कुठे शाळेत शिकवतेस का? मग तेव्हा मला असं जाणवलं की आपला बोलण्याचा टोन हा दुसऱ्याला शिकवण्याचा पण असता नाही कामा. मग तिला छोटीला वाटलं इथपर्यंत ठीक आहे, पण हे जर माझ्या वयाच्या माणसांना किंवा माझ्यापेक्षा मोठ्या माणसांना जर वाटत असेल की हिचा टोन शिकवण्याचा लागतोय, तर तो निवेदनामध्ये येऊ नये असं माझं मला वाटत राहतं सारखं, की हा टोन गप्पा मारण्याचाच असू दे.
बरोबर. हं. हो. हं. हं. मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला पाहिजेत.
हां, मग त्या मर्यादा सांभाळत सांभाळत बोलायला हवं.
आता तू सूत्रसंचालन करण्यापूर्वी कशी तयारी करावी याविषयी बोललीस. आधीची तयारी तू केलेली असतेसच, पण कार्यक्रमस्थळी गेल्यावर आणखीनही काही गोष्टी पाहाव्या लागत असतील. त्यांच्याकडे कशा दृष्टीने बघतेस? काही बदल असतात त्यामध्ये?
हां, म्हणजे बदल कार्यक्रमांमध्ये असंख्य वेळा घडतात आणि ते असंख्य पण घडू शकतात.
हं.
त्यासाठी तयार राहणं ते कधी शक्य असतं तर आपण पूर्वतयारी आपली पक्की असेल तर, तेव्हाच आपण खुल्या मनाने कार्यक्रमाकडे जाऊ शकतो.
हं.
ते खुल्या मनाने गेलं की आपण मग तिथले बदल पटापट स्वीकारू शकतो. असंही होतं की पाहुणाच बदललाय किंवा हा पाहुणा आलाच नाहीये, मग त्याच्याऐवजी याला बोलवलंय, मग त्यांची सगळ्या गोष्टी असतात, सगळ्याच गोष्टी बदलतात.
त्यांचा परिचय देण्यापासून सगळ्या गोष्टी बदलतात. हं.
त्यामुळे तिथे जाताना खुल्या मनाने गेलं की हे स्वीकारता येतं.
हं. बरोबर.
ही झाली सूत्रसंचालनाच्या बाबतीतली. निवेदनाच्या बाबतीत असं होऊ शकतं की कार्यक्रमाला प्रत्यक्ष बसल्यानंतर 2 गाणी वाढली, 2 कमी झाली, किंवा दिलेल्या गाण्याच्या यादीपैकी कुठलंच गाणं न घेता <laughs> नवीन नवीन गाणी आली, असंही होऊ शकतं.
हं. <laughs> वेगळंच घ्यायला लागतं.
तर यासाठी मगाशी म्हटलं जसं पूर्वतयारी जर असेल तर छान उत्स्फूर्तपणे बोलता येतं.
हं. आपल्याला करता येऊ शकतं ते. हं.
मग ही तयारी म्हणजे तिथे गेल्यानंतर निरीक्षण चालू पाहिजे. बऱ्याचदा असं होतं ना की तिथे गेल्यानंतरच त्या कार्यक्रमाचा गाभा सापडतो. असं खूपदा होतं, म्हणजे माझ्या बाबतीत तर खूपदा होतं की मी सगळं लिहून घेतलंय पण तिथे मला काहीतरी वेगळंच सापडलं आणि मग तो कार्यक्रमाचा तो गाभा आहे असं लक्षात येतं आणि त्याला मग अनुषंगून बोलता येतं.
हं. बरोबर.
तर ते निरीक्षण जर चालू असेल तर कार्यक्रम करायला आणखीन मजा येते, आणखीन नैसर्गिक होत जातो तो कार्यक्रम.
हं. आयत्या वेळी खूप काही चांगलं सुचू शकतं.
अगदी अगदी चांगलं सुचूच शकतं. तिथे जाऊन निरीक्षण करत राहिलं, चार लोकांशी बोलत राहिलं तर आपोआप इन्व्हॉल्व होतो आपण कार्यक्रमात. म्हणजे वेगळं काही नाही करावं लागत त्याच्यासाठी.
हो. हं. आणि तिथलं वातावरण पण तेच असतं ना, त्याचाही परिणाम आपल्या निवेदनावर होऊ शकतो.
थेट होतो, थेट होतो.
हं.
हे आता तू करमणुकीच्या कार्यक्रमाविषयी बोललीस, पण असंही होतं की शासकीय कार्यक्रमांचं आपल्याला निवेदन करण्याची किंवा सूत्रसंचालन करण्याची जबाबदारी कधी कधी आपल्यावरती येते, तर त्यावेळी नेमका त्या दोन्ही कार्यक्रमात काय फरक असतो?
दोन्ही म्हणजे शासकीय
शासकीय आणि बाकी कुठला, आता तू गाण्याचा म्हण किंवा अन्य
किंवा व्यासपीठाचा इतर सुद्धा, म्हणजे पुस्तक प्रकाशन आणि शासकीय कार्यक्रम, ह्याही पुन्हा दोन कार्यक्रमांमध्ये फरक. दोन्ही व्यासपीठाचेच कार्यक्रम आहेत पण कार्यक्रमात फरक आहे. शासकीय कार्यक्रमांच्या बाबतीमध्ये मी आत्तापर्यंत अनुभवलेली गोष्ट अशी की शासकीय कार्यक्रम हे अत्यंत काटेकोर, म्हणजे आखलेले, ते कशानंतर काय करायचंय, हे कोण करणार आहेत या या गोष्टी, मग दीपप्रज्वलन कुणाच्या हस्ते होणार आहे, मग शाल श्रीफळ कुणाच्या हस्ते दिलं जाणार आहे, ह्या बारीक बारीक गोष्टी ना त्यांच्याकडे नोंदवलेल्या असतात.
बरोबर.
आणि त्या तशाच होतात. बऱ्याचदा असं मला लक्षात आलंय की आपल्याला एक माणूस मदतीसाठी असतो तिथे, कारण शासकीय कार्यक्रमाला येणाऱ्या पाहुण्यांची पदं, त्यांचे मान, त्यांच्या नावाच्या मागे आणि पुढे असणाऱ्या ज्या काही पदव्या आहेत, पदव्या किंवा मानाच्या ज्या काही गोष्टी त्या जशाच्या तशाच, म्हणजे प्रोटोकॉल ज्याला आपण म्हणतो ते चुकवता येत नाही.
पद आहे,
तर ते चुकू नयेत याच्यासाठी त्यांच्याहीकडे ती नोंदणी केलेली असते सगळ्या गोष्टीची, त्याची खात्री करून घेतल्याशिवाय पुढे जाऊ नये. एका कार्यक्रमामध्ये माझ्या बाबतीत असं झालं होतं, क्रम चुकला नावांचा, तर प्रेक्षकामध्ये कॉलेजचे प्राचार्य होते, त्यांनी मला कार्यक्रम संपल्यानंतर सांगितलं की हा माणूस आधी, हा नंतर, आणि हे असेच प्रोटोकॉल असतात, या अशा कार्यक्रमांच्या बाबतीत प्रोटोकॉल हे पाळायचेच असतात.
बरोबर.
हे शासकीय कार्यक्रमांच्या बाबतीत मात्र कटाक्षाने पाळावं लागतं.
हाच मुळात निवेदन आणि सूत्रसंचालन यातला फरक आहे असं मी म्हणेन.
हो.
दीप्ती, सूत्रसंचालन करताना समय सूचकता असावी लागते हे आता आपण पाहिलं.
हो.
तर तू सूत्रसंचालन जेव्हा करतेस तेव्हा कधी असा अनपेक्षित प्रसंग तुझ्यावर आलाय का आणि तू तो कसा सांभाळून घेतलास?
सूत्रसंचालन करत असताना अनपेक्षित प्रसंग येतात बऱ्याचदा. मगाशी मी जसं म्हटलं तसं की कधी वक्ता बदललेला असतो, पाहुणे बदललेले असतात किंवा यायला उशीर झालेला असतो तोपर्यंत कार्यक्रम काही निभवायचा असतो. एक माणूस बोलून झाल्यानंतर दुसरा येईपर्यंत कदाचित तो गाडीत असतो, असंही असू शकतं. म्हणजे त्यावेळेला बोलण्यासाठी आपल्याकडे काही कंटेंट रेडी पाहिजे. बऱ्याचदा उत्स्फूर्त सुचतं आणि आपण जातो बोलत, म्हणजे ते निभावून नेता येतं. पण त्याही वेळेला मगाशी म्हटलं तसं घाबरून गेलं ना की मग काही सुचत नाही. समय सूचकता बऱ्याचदा कधी लागते तर सूत्रसंचालन करत असताना दोन वक्त्यांच्या मध्ये जेव्हा आपल्याला बोलायचं असतं, म्हणजे होतं काय, आपल्याला तिथे कशासाठी बोलवलंय, नुसतंच याच्यानंतर हा येईल त्याच्यानंतर तो येईल एवढंच करण्यासाठी आपल्याला नाही बोलवलंय, त्याच्यापेक्षा थोडंसं जास्ती काहीतरी आपण आपल्याकडून दिलं पाहिजे असं मनात ठेवून जर आपण तिथे गेलो तर बोलायला सुचतं आणि त्यावेळेला करंट अफेअर्सची मदत होते. आत्ता काय घडामोडी चालल्या आहेत त्या घडामोडी डोक्यात असायला हव्यात, आधीचा वक्ता काय बोललाय त्याचा आशय काय आहे.
पुढचा वक्ता बोलण्यासाठी येत असताना त्याचं व्यक्तिमत्व, तो बोलणारा तो विषय, ह्या सगळ्या गोष्टींची सांगड घालत जर मध्ये बोलू शकलो आपण तर ते खूप जास्त म्हणजे खुलतो कार्यक्रम, कार्यक्रम छान होतो,
हं. हं. आणि ते प्रासंगिक पण होतं ना.
प्रासंगिक होतं आणि तिथे मग समयसूचकता लागते. जर मगाशी मी म्हटलं तसं की मनामध्ये भीती असेल तर उगाच काहीतरी बोलण्यात अर्थ नाही.
हं. मग एखादा प्रसंग सांग ना, की तू सूत्रसंचालन करत असताना तुझ्यापुढे अनपेक्षितपणे उभा राहिलाय आणि त्यावेळी तू काय केलंस?
मोठी गंमत आहे ती. गाण्याचा कार्यक्रम होता आणि तो 2 टप्प्यात होणार होता.
हं.
एका रागावर आधारित कार्यक्रम होणार होता आणि त्या 2 टप्प्यांमधला पहिला टप्पा होता रागदारी संगीत, म्हणजे त्या रागाचं रंग उलगडून दाखवणं आणि त्याच्याशी निगडीत शास्त्रीय जे काही आहे ती माहिती, आणि नंतर त्या रागामधली प्रचलित गाणी, अशा 2 टप्प्यात कार्यक्रम होणार होता. ज्यांच्याशी माझं बोलणं सुरू होतं तेही उत्तम निवेदक आहेत. तर काय माझा गैरसमज झाला मला आता सांगताही येणार नाही. मला असं वाटलं की पहिला टप्पा मला करायचा आहे आणि पुढचा टप्पा ते करणार आहेत, म्हणजे जो गाण्यांचा टप्पा आहे ते ते करणार आहेत. आणि मी छान पहिल्या टप्प्याचं त्या सगळ्या खूप सारी माहिती जमवून, शास्त्रीय माहिती जमवून माझं माझं तयार केलं आणि कार्यक्रम काहीतरी 5-5:30ला सुरू होणार होता आणि 4 वाजता मी त्यांना फोन केला की हां तयार आहोत, असं असं झालं आहे आणि पुढचं तुमच्याकडे आहे ना. तर ते म्हणाले का पुढचं माझ्याकडे काय? नाही, दुसरा भाग कार्यक्रमाचा तो तुम्ही करणार आहात ना. छे छे, असं कुठे मी म्हटलं, हे असं काही ठरलेलंच नाही आहे, सगळा कार्यक्रम तुलाच करायचा आहे.
बापरे!
असं म्हटल्यावर माझ्या पायाखालची जमीन <laughs> सरकली, कारण तो पुढचा कार्यक्रम 1.5 तासाचा होता, 10-12 गाणी त्याच्यात होती, त्या 10-12 गाण्यांच्या दरम्याने बोलायचं होतं मला.
बरोबर.
आता काय करावं, 1 तास हातात आहे, काय करू शकतो. तर माहिती मात्र मी भरपूर त्या रागाबद्दल घेऊन ठेवली होती.
हं.
मग माझ्या असं लक्षात आलं की त्या 1 तासाच्या सुरुवातीचा जो शास्त्रीयचा कार्यक्रम आहे त्यामध्ये मी भरपूर लिहून काढलंय त्यासाठी, मग ते कसं वापरता येईल, मग त्या गाण्यामध्ये तो जो राग वापरलाय त्याचं काय सौंदर्य आहे, कारण तिथे रिहर्सलला बसली होती मग सगळी, त्यांच्याशी बोलून बोलून त्या गाण्यातलं सौंदर्य त्या रागाशी रिलेटेड काय आहे ते समजून घेतलं.
हं.
आणि मग पहिला कार्यक्रम शास्त्रीय ढंगाने आणि दुसरा भाग त्यातला सुगम गायनाचा होता जो त्या रागावर आधारित होता, त्याचं ते सौंदर्य उलगडण्याच्या दृष्टीने असा तो 2 भागामध्ये मी कार्यक्रम निभावला शब्दशः.
हं. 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 <laughs> नाही, पण ही खरंच ग्रेट गोष्ट आहे की आयत्या वेळी जाऊन अशा शास्त्रीय रागांवर आधारलेल्या कार्यक्रमात तू निवेदन केलंस, आयत्या वेळी सगळं सांभाळून घेऊन.
त्याच्यासाठी ना म्हणजे मला काय उपयोगी पडलं ते पण सांगते. मला गाणी ऐकायला खूप आवडतात, म्हणजे मुळात गाण्यांची आवड आहे आणि म्हणून मग गाण्यांबद्दल बोलावंसं वाटतं, त्यामुळे कदाचित असेल झालेलं. मग त्यातलं सौंदर्य शोधत राहण्यासाठीचे जे प्रयत्न मी करते ते असे कधीतरी कामी येतात.
तू अभिनय क्षेत्रातही कार्यरत आहेस, तर त्याचा उपयोग तुला या क्षेत्रात होतो का?
हो
त्याचबरोबर मुलाखत आणि अन्य माध्यमातून तू काम करतेस, त्यावेळी तुला काय करायला लागतं?
हो.
मला नेहमी असं वाटतं ना की कुठल्याही एका क्षेत्राचा आणि एका कलेचा दुसऱ्या क्षेत्राला आणि दुसऱ्या कलेला उपयोग होतोच, केव्हाही होतोच.
हं.
तर नाटकासाठीची तयारी करत असताना आपण टोन बघतो, शब्दांची फेक बघतो, तर ते सगळं जे आहे ते मला निवेदन करताना किंवा बोलताना उपयोगी पडतं. मला कुठला शब्द कुठल्या पद्धतीने जोर देऊन बोलायचा आहे, पुढचं वाक्य मला काय बोलायचं आहे, त्याच्यासाठी जी विचार शृंखला आहे, जी माळ असते ती डोक्यात तयार आहे.
हं. हं.
मग ते बोलत असताना मला त्या वाक्यातला पुढचा शब्द काय महत्त्वाचा आहे तो मला जोर देऊन बोलायचा आहे, तर माझं प्रत्येक वाक्य समोरच्यापर्यंत पोहोचेल, त्यासाठी म्हणून कसं बोललं पाहिजे त्याची तयारी नाटकामुळे होते.
हं. आणि मला वाटतं पाठांतराचा उपयोगही तुला त्याच्यामध्ये होत असेल.
पाठांतराचा उपयोग होतो, पण पाठांतरापेक्षाही म्हणजे आता काय होतं, दोन स्वतंत्र गोष्टी आहेत. नाटकामध्ये आपल्याकडे संहिता येते आणि त्या संहितेबरहुकूमच आपल्याला बोलायचं असतं.
हं. हो.
तिथे आपले शब्द शक्यतो वापरू नयेत असं माझं मत आहे.
हं.
आणि निवेदनाच्या बाबतीमध्ये मी हल्ली नॉर्मली काय करते की मी माझे माझे मुद्दे काढून घेते आणि व पण परंतु मी नाही लिहित, कारण
म्हणजे टिपिकल भाषा जी आहे ती नाही लिहित तू.
नाही लिहित कारण म्हणजे तेही मी करून बघितलं, पण माझ्या असं लक्षात आलं ना की मग मी रिजिड होत चालली, कागदावरच माझं सगळं लक्ष केंद्रित होतंय आणि मेंदू विचार करायचा थांबतो. <laughs> तसं होऊ नये म्हणून कार्यक्रमामध्ये आपलं डोकं चालू पाहिजे.
हं.
ते चालू राहण्यासाठी म्हणून मग फक्त मुद्दे काढायचे आणि मग एक एक मुद्दा घेऊन त्याच्यावरती बोलत गेलं की ते जास्त सोपं जातं आणि जास्ती नैसर्गिक होतं. म्हणजे त्या सोपं होण्यामध्येही नैसर्गिक जास्त होतं किंवा ते जास्ती उत्स्फूर्त झाल्यामुळे समोरच्यालाही ते थोडं ऐकावंसं वाटतं.
बरोबर. बरोबर.
तर हा एक महत्त्वाचा भाग आहे म्हणजे नाटकाचा उपयोग या क्षेत्रासाठी होण्यामध्ये. मुलाखत ही गोष्ट अशी, मला या सगळ्यामध्ये मुलाखत घेणं हा खूप आवडीचा विषय आहे, कारण मुलाखतीमध्ये समोरचा माणूस कळतो.
हं. हं.
म्हणजे त्या अर्धा तासाची, पाऊण तासाची, एक तासाची मुलाखत असते, पण ज्या पद्धतीने माणूस व्यक्त होत असतो तर व्यक्त होण्यापूर्वी त्याने काहीतरी विचार केलेला असतो, तो किती खोल असू शकतो, तर ते मला सारखं जाणून घेत राहायला आवडतं. म्हणून सगळ्यात जास्त बैठक कळत जाते आणि एकदा ती बैठक कळत गेली की मग तो माणूस हळूहळू हळू उलगडायला लागतो.
विचारांची बैठक कळते त्याच्या. हं.
अभिनय आणि मुलाखत आणि सूत्रसंचालन, निवेदन हे सगळं तसं एकमेकात गुंफलेल्या गोष्टी आहेत, एकमेकांचा उपयोग एकमेकाला होतच राहतो.
हं. आता आपण मुलाखतीच्या समारोपाकडे येतोय, तेव्हा तुला मला असं विचारायचं आहे की व्यावसायिक म्हणून किंवा आवड म्हणून या क्षेत्रात येणाऱ्या आमच्या श्रोत्यांना तू काय सांगशील?
म्हणजे हौशी कलाकार आणि व्यावसायिक कलाकार दोन अत्यंत स्वतंत्र गोष्टी आहेत आणि आपल्याला नेमकं काय करायचं आहे हे आधी ठरवावं येणाऱ्याने.
हं.
मी ह्या क्षेत्रात आवड म्हणून आले आणि तशीच उभी राहिले आणि तशीच राहिले. काम व्यावसायिकपणे आपण करत असतो, काम करताना त्यात मला हे आवडतंय म्हणून आपलं काहीही लिहूया, कितीही वाजता जाऊया आणि कसंही काम करूया असं नाही.
हं.
काम करत असताना त्यात व्यावसायिकता असायलाच हवी.
बरोबर.
पण हौशी कलाकार आणि व्यावसायिक कलाकार यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजे आर्थिक बाब.
तुम्हाला तुमचं मानधन सांगता येणं, आपल्या श्रमांची किंमत आणि आपल्या आत्तापर्यंत केलेल्या कामाची किंमत आणि बुद्धीची किंमत आपल्याला सांगता यायला हवी. तसं असेल तर आपण म्हणतो त्या पद्धतीने, व्यावसायिक पद्धतीने उतरता येईल ह्याच्यात. पण मला स्वतःला डेव्हलप व्हायचं आहे म्हणून किंवा सांस्कृतिकदृष्ट्या जास्त प्रगल्भ व्हायचं आहे म्हणून, मला वाचन करायचं आहे म्हणून आणि मग मला वाचलेलं सांगायचं आहे म्हणून मला निवेदन करायचं आहे, ही बाब वेगळी आहे.
बरोबर.
दोन्हीमध्ये समाधान मिळेल. कुठच्याही पद्धतीने जरी ह्या क्षेत्रात यायचं असेल तरी वाचनाला, भाषेच्या प्रभुत्वाला आणि व्यक्त होण्याला त्याला दुसरा कुठला पर्याय नाही आहे. ते करायलाच हवं, अन्यथा तो कार्यक्रम कोलमडू शकतो. त्या कार्यक्रमाची जबाबदारी आपल्यावर आहे आणि म्हणून जबाबदार निवेदक किंवा जबाबदार सूत्रसंचालक म्हणून आपण पुढे येऊ शकतो.
अगदी नक्की. श्रोते हो, मला वाटतं दीप्ती कानविंदे यांच्या या मुलाखतीतून प्रभावी सूत्रसंचालन कसं करावं याचं सूत्र तुम्हाला नक्कीच सापडलं असेल. या क्षेत्रात येऊ पाहणाऱ्या श्रोत्यांना आजची ही मुलाखत नक्कीच मार्गदर्शक ठरेल. दीप्ती, आज तू इथं आलीस आणि प्रभावीपणे सूत्रसंचालन कसं करावं याविषयी छान संवाद साधलास, त्याबद्दल आमच्या श्रोत्यांतर्फे आणि आकाशवाणी परिवारातर्फे मी तुझे आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद. मनापासून आभार.